अंगणवाडी सेविकांना मोबाईल नाही, पण रिचार्जची रक्कम मिळाली. पाच वर्ष जुनाट मोबाईलवरच कामकाज. decemberjanuaryचे अजूनही मिळाले नाही मानधन. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. सोलापूर जिल्ह्यात चार हजार सातशे तीस अंगणवाडी सेविका असून त्यांना पोषण ट्रॅकरवर दररोजची माहिती अचूक भरता येईल यासाठी दोन हजार अठरामध्ये नवीन अँड्रॉइड मोबाईल देण्यात आले. साडेपाच वर्षापूर्वीचे बहुतेक मोबाईल बंद पडले, तरी देखील शासनाकडून त्यांना नवीन मोबाईल मिळालेला नाही. काम बंद आंदोलनानंतर सर्वांनाच नवीन मोबाईल देण्याची ग्वाही मिळाली. काही ठिकाणी वाटप देखील झाले. मात्र सोलापूर जिल्ह्यात सेविकांना अद्याप मोबाईल मिळालेले नाहीत हे विशेष. तीन ते सहा वर्षापर्यंतच्या चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लागावी, त्यांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी गावोगावी अंगणवाड्या सुरू झाल्या. दोन हजार अठरापासून पोषण ट्रॅकर ॲपच्या माध्यमातून अंगणवाडी कधी उघडली व बंद केली, चिमुकल्यांची उपस्थिती, आहार वाटप, गावातील गर्भवती महिला, सहा महिन्यापर्यंतच्या स्तनदा मातांची माहिती दरमहा त्या ॲपवर ऑनलाईन भरावी लागते. कुपोषित बालके व त्या सर्वांना दिलेला आहार याची माहिती त्यातून शासनाला कळवली जाते. माहिती भरण्यासाठी होणारा मोबाईलचा दररोजचा वापर आणि मोबाईल दिल्याचा कालावधी यातून बहुतेक मोबाईल बंद पडले असतील याचा अंदाज येतो. मात्र मोबाईल तुमचा आणि रिचार्ज आमचा असा अलिखित नियम करून सध्या अंगणवाडी सेविकांकडून काम करून घेतले जात असल्याची वस्तुस्थिती आहे. सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांनी बावन्न दिवस काम बंद आंदोलन करूनही शासनाकडून नवीन मोबाईल मिळालेले नाहीत हे विशेषच. वर्षासाठी दोन हजारांचा रिचार्ज. अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकरवर माहिती भरण्यासाठी शासनाकडून दरवर्षी रिचार्जला दोन हजार रुपये दिले जातात. एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीसपर्यंतच्या रिचार्जची रक्कम शासनाकडून वितरित करण्यात आली आहे. पण मोबाईलच नाहीत तर रिचार्ज करायचा कसा, हा मुख्य प्रश्न सेविकांसमोर आहे. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर कुपोषित बालके, अंगणवाड्यांसह घरी असलेली सहा महिने ते तीन वर्षापर्यंतची बालके, स्तनदा माता, गर्भवती महिलांची माहिती नियमित भरावीच लागणार आहे. त्यामुळे शासनाकडून कधीपर्यंत मोबाईल मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दोन महिन्यांचे मानधन मिळालेच नाही. अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी डिसेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस या का काळात काम बंद आंदोलन केले होते. संपावर तोडगा काढताना संप काळातील मानधन देण्यासंदर्भात पर्याय संघटनांनी सुचवला होता, पण अजूनही मागील दोन महिन्यांचे मानधन सेविका व मदतनीस महिलांना मिळालेले नाही. सरकारच्या सकारात्मक निर्णयाकडे सोलापूरसह राज्यातील दोन लाखांहून अधिक महिला कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.